आजपर्यंत ज्या पद्धतीने विचार करत आलात त्याच पद्धतीने विचार करत राहिलात तर आजपर्यंत जे काही मिळालंय तेच तुम्हाला इथून पुढे मिळत राहील. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात नवीन काहीतरी हवं असेल तर नवीन पद्धतीने विचार करणं गरजेचं आहे. नवीन पद्धतीने काही ना काही ऍक्शन्स घेणं गरजेचं आहे. नवीन ऍक्शन्स, नवीन कर्म तुम्ही तेव्हाच करू शकाल जेव्हा तुमच्या विचारांमध्ये येईल. विचारांमध्ये कधी येईल? जेव्हा तुमच्या आतमध्ये जे निगेटिव्ह इमोशन स्टोअर असतील एखाद्या घटनेबद्दल, एखाद्या व्यक्तीबद्दल, तर ते जेव्हा आपण काढून टाकू तर मग नंतर नवीन विचार यायला चालू होतील, नवीन ऍक्शन्स घ्यायला चालू व्हायला. तर नवीन ऍक्शन घेतलं तर नवीन रिझल्ट काहीतरी मिळेल. तेच तेच करत राहायचं आणि नवीन काहीतरी होईल अशी अपेक्षा केलं तर होणार नाही. येस, नवीन काहीतरी अपेक्षित असेल तर नवीन काहीतरी ऍक्शन घ्यावी लागेल. येस, तर नवीन ऍक्शन घ्यायची कशी? नवीन ऍक्शन घेण्यासाठी आपल्याला मेडिटेशन खरंच खूप सपोर्ट करू शकतो. मेडिटेशन आहे, NLP आहे, EFT आहे, या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. तर ह्यामध्ये आपण बघतोय की ह्या सगळ्या गोष्टी पहिला आपण थेरॉटिकली पाहणार आहोत, नंतर लास्टला आपण ह्याचं प्रॅक्टिकल करणार आहोत. ध्यानाचं पण प्रॅक्टिकल करणार आहोत आणि न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग त्याचं पण प्रॅक्टिकल करणार आहोत. दोन वेगवेगळे प्रॅक्टिकल्स आपण करणार. तर आपण रिसर्च पाहिला. आता आपण बघतोय नियमित जेव्हा ध्यान करतो आपण, तर नियमित ध्यान केल्यानं काय फायदे होतात त्याचे? तर आपण बघतोय की नियमित जो व्यक्ती ध्यान करतो त्याचे ताणतणाव कमी व्हायला मदत होते. येस, स्ट्रेस असो, एन्झायटी असो, ते हळूहळू कमी व्हायला मदत होते, पण कधी? नियमित ध्यान केल्यानंतर. येस, त्यानंतर काय होते, ध्यानामुळे सगळ्यात महत्वाचं एकाग्रता वाढते. खरंच आजच्या युगामध्ये एकाग्रता खरंच खूप गरजेची आहे. जे शांती पाहिजे आपण म्हणतोय सगळेजण, का? कारण की एकाग्र नाही आहे. बघा ना, आपण रील्स बघत असताना, शॉर्ट्स बघत असताना एका व्हिडिओ किती वेळ खरंच टिकून आहे? एखादा व्हिडिओ बघतोय सोशल मीडियावर किंवा एखादं काम करतोय, खरंच एकाग्रता किती वेळ टिकून आहे? ते करत असताना परत काहीतरी वेगळं पाहिजे असं वाटतं. कित्येक लोकांना बघितलं, इथे टीव्ही बघत असतात, मोबाईलवर पण काहीतरी बघत असतात, ऍट ए टाइम काय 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 आहे. खरंच एकाग्रता खूप महत्वाची आहे. ध्यान करायला खरंच एकाग्रता वाढायला खूप मदत होते. त्यानंतर ध्यानाला स्मरणशक्ती पण सुधारायला मदत होते. त्यानंतर ध्यानाला अजून एक महत्वाचा म्हणजे मुद्दा काय की निर्णय क्षमता वाढते. येस, निर्णय क्षमता सुधारते म्हणजे काय, काय होतं माहिती का, ध्यान केल्यानं काय अननेसेसरी जे विचार आहेत, अनावश्यक विचार, ते कमी व्हायला लागतात. मग जेव्हा आवश्यक विचारच आहेत तर मग तिथं तुम्ही फोकस देऊन योग्य तो निर्णय लवकर घेऊ शकता. येस, निर्णय क्षमता खूप महत्वाची आहे, कारण ते निर्णय घेतला की आपण लगेच त्या दिशेने जायला लागतो. येस, त्यानंतर ध्यान रेग्युलरली केल्यानं काय होतं की तुमचे जे भावना आहेत त्या भावनांवर नियंत्रण ठेवायला तुम्हाला मदत होते. जे भीती असो, टेन्शन असो, राग असो, कोणत्याही भावनांवर नियंत्रण ठेवायला खरंच ध्यान आपल्याला खूप सपोर्ट करतं. त्यानंतर ध्यानाने तुमचा आत्मविश्वास पण वाढायला मदत होते, रक्तदाब, ब्लड प्रेशर नियंत्रित होतं, बरेच फायदे आहेत. ध्यान रेग्युलरली जर करत असाल तर तुमची झोपेची क्वालिटी पण वाढायला मदत होते. येस, ध्यानाचे आता मी इथं काही 7-8 फायदे सांगितले, फक्त एवढेच फायदे नाही, अजून काढायला गेलं तर अजून 100 फायदे निघतील. येस, प्रचंड फायदे आहेत ध्यानाचे. येस, त्यामुळं काय ध्यान करणं गरजेचं आहे. येस, करणं गरजेचं आहे. त्यामध्ये आता आपण बघितलं की ध्यानाचे फायदे आपण पाहिले, ध्यानाचा सराव कसा करायचा आहे, कशा पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे, आपण आता ते पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा ध्यानासाठी योग्य जागेची निवड, म्हणजे एक शांत अशी जागा असावी की जिथं तुम्हाला कोणी डिस्टर्ब करू नये अशी एक जागा असावी. शांत म्हणजे डिस्टर्ब करू नये अशी जागा, भले घरात एखाद्या कोपऱ्यात असेल, एखाद्या रूममध्ये असेल, किंवा तुम्ही खूपच डिस्टर्ब होत असेल गॅलरीत जाऊन बसा, कुठेही बसा, पण जिथं तुम्हाला डिस्टर्ब कोणी करणार नाही अशी एक जागा निवडणे गरजेचं. आणि रोज तुम्हाला एक ठराविक वेळेत जर तुम्ही ध्यान केलात तर ते जास्त सपोर्टिव्ह होईल. ठीक आहे, ठराविक वेळेत नाही जमलं तर इतर वेळी करा, पण करा. पण जनरली ठराविक वेळेत जर करत असाल तर तुमच्या माइंडला ती सवय लागते, तुमच्या बॉडीला ती सवय लागते की या वेळेत आपल्याला हे करायचं आहे, त्यामुळे ते सपोर्टिव्ह आहे. त्यानंतर बघतोय शरीराची स्थिती. येस, बॉडी पोस्चर खूप महत्वाचं आहे. ध्यान करत असताना तुमची जी स्पाइन आहे, पाठीचा कणा जो आहे तो ताठ असणं गरजेचं आहे. बरेच जण ध्यानाला बसतात, असे असे डोळे बंद करतात, मान खाली येते, तसं नको. तर ध्यानाला जेव्हा बसता पाठीचा कणा ताठ पाहिजे, खांदे ताठ पाहिजे. जर तुम्हाला ते ताठ ठेवायला अवघड होत असेल तर तुम्ही सपोर्ट घ्या, पाठीमागं काहीतरी उशी वगैरे ठेवा, कम्फर्टेबली टेकून बसा. आणि ध्यानाला बसत असताना मांडी घालून खाली बसलं तर जास्त बेटर. चेअरवर पण बसू शकता ज्यांना काही प्रॉब्लेम असेल तर, पण कम्फर्टेबल पोझिशन असावं. अशी पोझिशन असावं की जिथं तुम्ही जास्त वेळ बसू शकाल, म्हणजे तुमच्या बॉडीला जास्त काही त्रास होणार नाही. जेणेकरून तसं तुम्ही बसल्यानं काय होईल की हळूहळू हळू तुमचं मन जे आहे ना ते शांत व्हायला लागेल. येस, तर शरीराची स्थिती पण महत्वाची आहे. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला श्वासावर लक्ष केंद्रित करायचं ध्यान करायचं. आणि सुरुवात आपल्याला 5 ते 10 मिनिटापासून करायची आहे. 5 मिनिट, मी तर म्हणतो 5 मिनिट नाही, तुम्ही ऍटलिस्ट 1 मिनिटापासून का होईना सुरुवात करा, पण करणं गरजेचं आहे. भले तुम्हाला जमत नाही ना आज 5 मिनिट 10 मिनिट, 1 मिनिट जमतंय का स्वतःला विचारा, येस 1 मिनिट जमतंय, 1 मिनिट करा, पण करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण बघतोय ध्यानाचा सराव बघितलं. ध्यान करताना आपल्याला काय काळजी घ्यायची ते आपण पाहूया. ध्यान करताना काही अडथळे टाळायचे, जसं की मोबाईल वगैरे जे आहे तर तो बंद ठेवा किंवा सायलेंट करून दुसऱ्या रूममध्ये ठेवा की जेणेकरून तुम्हाला ध्यान करताना अडचण येऊ नये. येस, आणि मोबाईल लांब असणं गरजेचं आहे. जवळ असेल तर ते काय होईल की परत हात तिकडे जाऊ शकतो सवयीप्रमाणे. त्यामुळे ध्यान करत असताना मोबाईल लांब ठेवा, बंद पण ठेवायचा आणि लांब पण ठेवायचा. बंद म्हणजे बंद नाही करू शकत असेल सायलेंट करून ठेवा, पण ठेवा. त्यानंतर ना अपेक्षा ठेवू नका. येस, ध्यान करताना सगळ्यात मोठी गोष्ट काय होत आहे की बरेच जण काय करतात, ध्यानाला बसतात 1-2 दिवस आणि म्हणतात अरे त्या दिवशी मला खरंच खूप छान वाटलं होतं ध्यान करताना, पण आता एवढं छान वाटत नाही आहे म्हणून जाऊ दे सोडून. म्हणजे काय ते अपेक्षा करत होतात. ध्यानामध्ये खरंच अपेक्षा करू नका, फक्त ध्यान करत राहा. कसं असतंय, कधी कधी ध्यान तुमचं खूप छान होईल, तुमचे विचार खूप शांत होतील. कधी कधी ध्यान करताना खूप विचार येतील, याचा अर्थ ध्यान झाला नाही असं नाही, तुमचं ध्यान होतच आहे, फक्त काय ती प्रोसेस आहे, लक्षात घ्या. प्रोसेस म्हणजे काय माहिती का, बऱ्याचदा काय होतं माहिती का, तुमच्या आतमध्ये जे काही स्टोअर आहे, जे काही निगेटिव्ह स्टोअर आहे, त्याची क्लिन्झिंग पण होत असते ध्यानाच्या माध्यमातून. म्हणजे त्या दिवशी जर एखाद्या दिवशी विचार आले तर असं समजू नका की ध्यान नीट नाही झालं, त्यामुळे अपेक्षाच ठेवू नका, फक्त ध्यान करत राहणं गरजेचं आहे. कधी खूप छान वाटेल, कधी रिलॅक्स वाटेल, कधी खूप विचार येतील, कधी परत रिलॅक्स वाटेल, कधी निगेटिव्ह विचार येतील, काय येत आहेत ते येऊ द्या, करत राहणं गरजेचं आहे. भले 1 मिनिट करा, 2 मिनिट करा, पण करणं गरजेचं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये म्हणून मी म्हणलं सातत्य ठेवा, ज्याच्यावर आपण आत्ताच बोललो. आणि सुरुवातीला तुम्ही मार्गदर्शन घ्या ध्यानाला, की जे ज्यासाठीच तुम्ही आज इथं आलेला आहात मार्गदर्शन घेण्यासाठी, प्रॉपर त्याचं व्यवस्थित तुम्हाला मार्गदर्शन मिळेल आणि त्यातनं आपण ध्यान करणार. आता ध्यान करताना आपण बघितलं, आता काही जणांना ध्यान करताना काय होतं माहिती का, खूप विचार येतात. असं का होतं, काही जणांना निगेटिव्ह विचार येतात, असं पण होतं बऱ्याच जणांना.